नंदोसीकर, 4ला शिवापूर, 5 वरती गराडेकर, 6ला धनकवडी, 7ला सुपे, 8 वरती अन्वी निखिल रोकडे आणि 9ला बोपगावकर.
युवा मंचचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय शिवाजी बाप्पू जगदाळे आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. गराडेगावचे पोलीस पाटील माननीय सुरेशदादा जगदाळे आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
नाना ड्रायव्हर पुरसंगीकर, नाना आपण सुद्धा इथं स्टेज पास यायचं आहे.
सुटला 12 सुटला. पर्याल सुंदर अशी गाडी पोहतोय, घरचा साज पोहतोय, ड्रायव्हर सुद्धा घरचा आणि जोड सुद्धा घरचा. उजवीला होता बकासूर, डावीला होता
महाराज.
महाराज आणि गाडीवरती ड्रायव्हर होता वैभव मामा सुसगावचा.
मगाशी सुंदर असे 11 मध्ये गाडी पाहिली राहुल शेठ जवळकर आळंदी मातोबाची यांचा माणिकराव आणि त्याच्या जोडीला कोण पाहिलं नाव सांगायचंय. या ठिकाणी राहुल शेठ जवळकर आळंदी मातोबाची यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला 500 आणि समाजकर्त्याला 200 बक्षीस आहे. आपलं मनापासून धन्यवाद.
गाडी क्रमांक 12चा निकाल तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव महाराज ऑडिओ गराडे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या वैभव मामाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक.